नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या नवीन साईटवरती, ज्या ठिकाणी आपण ड्रेनेजचं काम आणि PCCचं काम आपण चालू केलेलं आहे. याच्यामध्ये ड्रेनेजच्या कामामध्ये ॲक्च्युली काय प्रॉब्लेम झाला होता ते आपण बघूया. म्हणजे जुनं ड्रेनेज ब्लॉकेज झालं होतं आणि इथे जे घुशी आणि उंदरांनी बिळं पाडली होती, त्यामुळे तिथली जमीन खचली, चेंबर्स ब्लॉक झाली आणि त्यानंतर पुढे कसं कसं काय इश्यू झालं होतं ते आधी आपण पाहून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकता, ही अशा प्रकारची इथे घुशीने अशी ही बिळं क्रिएट केली, त्यामुळे हे असे चेंबर्स ब्लॉकेज झालेले आहेत. ह्या ब्लॉक झालेल्या चेंबर्समुळे बरेचदा ड्रेनेजचा प्रॉब्लेम होतो किंवा पाणी खाली जात नाही आणि मग सगळे प्लंबिंग लाईनचा इश्यू होतो. तर इथे अशी ही बिळं ही पाडलेली आहेत. याच्यामध्ये काय होतं की ड्रेनेज लाईन तर ब्लॉक झालेलीच आहे, पण त्यासोबत या घुशींचे जर आतमध्ये तुमच्या फ्लोरिंग खालची जर बिल्डिंग ही आहे आणि त्या बिल्डिंगच्या फ्लोरिंग खाली जर घुस शिरली तर तुमच्या फाउंडेशनलासुद्धा धक्का लागतो आणि सोबत जे आपण आता आतमध्ये टायलिंग केलेलं असतं ते टायलिंग खालची भराव आहे तो खचल्यामुळे ते बसण्याचे पण धोका कायम असतो. त्यामुळे अशा केसेसमध्ये तुम्ही ह्या मागच्या बाजूला PCC करून घेणं गरजेचं आहे, कारण इथे काय होतं, बिल्डिंग असल्यामुळे खरकटं किंवा काही लोकं टाकली जातात आणि त्या याच्यामुळे हे प्राणी, उंदीर, घुशी इथे येतात आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. तर आता आपण हे ड्रेनेजचं काम कसं करतो किंवा ड्रेनेजचं काम करत असताना कोणती आपण काळजी घेतली पाहिजे, तर याची आज आपण माहिती घेणार आहोत. जेणेकरून काय असतं की आपला जो सगळा पाण्याचा लोड आहे किंवा ड्रेनेजचा पाण्याचा लोड आहे तो व्यवस्थित फ्लो होईल आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे ब्लॉकेजेस होणार नाही. बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच ठिकाणी थोडे पैसे वाचवण्यासाठी किंवा कॉस्ट वाचवण्यासाठी काम करणारे आहे ते लहान पाईप वापरतात. त्याच्यामुळे काय होतं की एवढ्या पाण्याचा लोड त्याच्यामध्ये होत नाही किंवा खरकटं किंवा याच्यातून वाहून जात असताना ब्लॉकेजेस तयार होतात. तर ते तसे होऊ नयेत म्हणून याच्यासाठी आपण मेनली कोणत्या प्रकारचे पाईप्स वापरले पाहिजेत तर याच्या आधी आपण माहिती घेऊया. मेन ड्रेनेज लाईनला वापरत असताना आपण बेसिकली आपल्या साईटवरती हे 6 इंचाचे मेन पाईप्स वापरणार आहोत. म्हणजे हे जे पाईप आहे ते 6 इंच डायमीटरचे पाईप आहेत. याच्यामध्ये पण दोन व्हरायटीज आपल्याकडे येतात, 4 kg आणि 6 kg. तर ह्याच्यामध्ये आपण हे 6 kgचे पाईप्स आपण वापरलेले आहेत, जे ॲस्ट्रल कंपनीचे सर्वात हेवी पाईप्स आहेत. म्हणजे याच्यावरनं अगदी किती लोडेड जरी काही गेलं तरी पण काही होत नाही. या वापरण्यामागचं कारण हे आहे की हे लाँग लाईफ आहेत, म्हणजे जास्ती वर्ष टिकतात. सोबत यांना उंदीर, घुशी किंवा काही ह्यांना कुरतडण्यामुळे ह्यांना काही त्रास होणार नाही किंवा हे पाईप फुटू शकत नाहीत. त्यामुळे एकंदरीत आपण हे पाईप्स वापरताना ही काळजी घेतली की चांगल्या क्वालिटीचा पाईप वापरला पाहिजे. सोबत आता जे चेंबर्स आता जोडायला लागतात, म्हणजे जे वरून येणाऱ्या लाईन्स आहेत, म्हणजे 2 रूम्स किंवा 4 रूम्स असे जे आहेत, त्याला बाबा बाथरूमची लाईन आहे त्या ठिकाणी 2.5 इंचाचा हा 75 mm डायमीटरचा आणि हा टॉयलेटची जी लाईन असते त्याच्यासाठी हा 4 इंचाचा म्हणजे 110 mm डायमीटरचा पाईप आपण वापरतो. आता हे सिरीजमध्ये 2 चेंबर्स आपण आता बांधलेले आहेत. म्हणजे आता हे 2 चेंबर्स कशासाठी नेमके असतात तर तुम्ही बघू शकता की हा जो पहिला चेंबर आहे तो बाथरूमचा चेंबर आहे. म्हणजे याच्यामध्ये किचनचं पाणी, तुमच्या बेसिनचं किंवा बाथरूममध्ये जे पाणी येतं वेस्ट वॉटर ते ह्या चेंबरमधून येणार आणि ह्या इकडनं त्याला 6 इंचाचा पाईप आहे, त्या ह्याच्यातून आपण तो ड्रेनेजने शेवटपर्यंत गटर लाईनला जाणार. आता हा जो दुसरा चेंबर्स आहे तो हा स्पेशली टॉयलेटसाठी बनवला जातो. म्हणजे जे टॉयलेटमधलं जे वेस्ट आहे ते ह्याच्यातून बाहेर येतं आणि ह्या दुसरा पाईप म्हणजे पॅरलली हे दोन पाईप्स आपण ॲट ए टाईम टाकलेले आहे, जेणेकरून काय होतं की दोन वेगवेगळ्या लाईन्स आपल्या इथे चालतात. हे जुने चेंबर्स तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे ब्लॉकेज झालेले आहेत घुशींमुळे म्हणा किंवा जुने आता एक 17-18 वर्ष झाली या कामाला, त्यामुळे हे काम असं चालतं. आता जे म्हटलं होतं की आपण जे आता 2.5 इंच आणि 4 इंचाचे पाईप्स कुठे वापरले जाणार, तर ते जसे की आता हा 4 इंचाचा पाईप वरून ह्या दोन घराच्या ह्याच्यातनं उतरलेला आहे, तर तो 4 इंचाचा पाईप तुमच्या इथं येऊन ह्या इकडच्या पॅरलल सेकंड नंबर चेंबर्सला, म्हणजे जो 4 इंचाचा आहे तो टॉयलेटचा चेंबर आहे तो इथे येणार. आणि जे इथले जे बाथरूमचे तो पाईप आहे तर तो बाथरूमचा पाईप तुमचा जोडून येऊन इथून असा ह्या चेंबरमध्ये जोडला जाईल आणि याच्यामध्ये किचन, बाथरूम आणि बेसिन असं पाणी एकत्र येऊन हे पॅरलली पुढे पुढे सरकत जाणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ते दोन चेंबरच्या दोन लाईन सेपरेट म्हटल्या होत्या, त्याप्रमाणे ही जी वरची लाईन आहे ही ती बाथरूमची लाईन आहे, ज्याच्यामधनं बाथरूम, बेसिन आणि किचनचं पाणी जाणं, आणि ही जी सेकंड लाईन आहे ही टॉयलेटची लाईन आहे, ज्याच्यामधनं हे टॉयलेटचं वेस्ट पाणी जाणार. तुम्हाला म्हटलं तसं हे पाईप मजबूत असल्यामुळे तुम्ही यांच्यावर जरी उभं राहिलं तरी पण यांना काही होत नाही. याच्यावरती किती लोड टाकला तरी पण ह्याला तसा काही त्रास होत नाही आणि उंदीर घुशी याला चावू शकत नाही आहेत, एवढं ते हेवी क्वालिटीचं मटेरियल आपण इथे वापरलेलं आहे. अशा प्रकारे हे चेंबरसाठी आता आपण इथे नवीन कास्टिंग होणार आहे. याच्यासाठी आपण हे पाईप आणि हे कडेला आपण त्याचे कॉन्क्रीट ओतलेलं आहे, ज्याच्यावरती आपले असे चेंबर्स जसे पहिल्या याच्यामध्ये दाखवले नवीन तसे बांधले जातील. आणि पुढे पुढे ही जाऊन लाईन मेन लाईन जाऊन आपले मेन इथे हे बघा, हे असं ब्लॉकेज असल्यामुळे पाणी आधीमध्ये बाहेर पडतं आहे. तर इथे पुढे जाऊन या अशा चेंबर्स थ्रू मेन इथे सेप्टिक टँक आहे, तर तिथे सेप्टिक टँकला तिथे मिळणार आहे. आणि बाकीचं जे बेसिनचं पाणी किंवा बाथरूमचं पाणी हे पुढच्या ड्रेनेज लाईनला आपण जोडून पुढे गटरला ते निघून जाणार आहे. अशा प्रकारे हे चेंबर्स बनवत असताना तुम्ही जर बिल्डिंगचं काम करत असाल तर मेनली ते मेन लाईन्स असतात, ज्या ह्या लाईन्स आहेत या नेहमी 6 इंचाच्या तुम्ही टाका. त्याच्यापेक्षा जास्त लोड असेल तर तुम्ही 8 इंचाची लाईन्स पण सुद्धा वापरू शकता, जेणेकरून पाणी ब्लॉकेज होणार नाही किंवा त्याचा फ्लो चांगला राहील. दुसरी गोष्ट, याला व्यवस्थित स्लोप मेंटेन करा. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहिला आपला स्टार्टिंग पॉईंट तिकडचा आहे तर त्या स्टार्टिंग पॉईंटपासून आपल्या एंड पॉईंटपर्यंत साधारण 2 फुटाचा स्लोप आहे, जेणेकरून वरचं पाणी जे आहे ते व्यवस्थित वाहून जाईल आणि कुठेही त्याला अडथळा येणार नाही आणि कुठेही ब्लॉकेजेस तयार होणार नाही. चेंबर तयार करत असताना हे मेनली बघू शकता, इथे थोडासा कुत्रे आता हे ओल्या याच्यावरती नसल्यामुळे थोडेसे त्याचे पाय दिसत आहेत, पण ह्याच्यावरती आपण ही पूर्ण प्लास्टर मारून याच्यावरती सिमेंट घोटाई करून घेतलेली आहे आणि आतमध्ये अशा प्रकारे हा पाईप आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, याचं मेन रिझन असतं की याच्यामध्ये कुठलंही पाणी आलं किंवा आतमध्ये वेस्ट आलं की ते पटकन तिथून स्लोपी याच्यामध्ये निघून जावं, हे याच्यामागचं रिझन असतं. आणि ह्याला व्यवस्थित प्लास्टर करून झाल्यानंतर अशा प्रकारची जी चेंबर्सची झाकणं आहेत ती आपण त्याच्यावरती टाकतो, जेणेकरून वरून काही घाण वगैरे किंवा काय त्या चेंबर्समध्ये पडू नये, हे त्याचं रिझन असतं.
ह्या ज्या जुन्या लाईन आहेत, वरच्या ज्या आलेल्या लाईन्स आहेत, तर ह्या नवीन चेंबर्सला जोडण्यासाठी हे खोलायचं काम चालू आहे, ज्याच्यातून हे जुन्या लाईन काढून आपण त्या चेंबर्सला जोडणार आहोत. त्यामुळे ते जुने चेंबर्स आहेत ते आपण कॅन्सल केलेत आणि आता ह्या नवीन लाईन्स इथे जोडून आपण त्या नवीन लाईनला पूर्णपणे जोडल्या जातील. जुन्या ज्या टी आता ह्या फुटलेल्या होत्या त्या आपण मेनली पहिल्या आधी बदलून घेतल्यात. अशा प्रकारे काळजी घेतली तर तुम्ही एक चांगल्या प्रकारे ड्रेनेज सिस्टीमचं काम करू शकता आणि भविष्यात होणाऱ्या ब्लॉकेज किंवा इतर उंदीर घुशींपासून होणाऱ्या पाईपांचं नुकसान याला टाळू शकता. असं जर तुम्हाला कोकणात काही तुमचं काम असेल किंवा प्लॉट डेव्हलपमेंट्स असतील किंवा घर बांधायचं असेल किंवा मेंटेनन्स काम असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला त्यामध्ये नक्की मदत करू शकतो. अजूनही जरी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर आम्हाला सबस्क्राईब करा. आमची बरेचसे बांधकामविषयी माहिती आम्ही तुम्हाला देत असतो, त्यातून तुम्हाला तुमचं बांधकाम करत असताना त्याची मदत होऊ शकते. तर तुम्हाला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.